नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत विरारच्या श्री शेषनाग शिवमंदिरामध्ये. हे मंदिर विरार फाट्यापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्ही बसने किंवा रिक्षाने येऊ शकता. मंदिरात जायच्या आधी गौशाला लागते. मंदिरामध्ये प्रवेश करायच्याच आधी शंकर देवाची आणि पार्वती माताची सुंदर अशी मूर्ती आहे, जी शेषनागावरती विराजमान आहे. इथे तुम्ही नारळ फोडू शकता. चला तर आपण दर्शन घेण्यासाठी आता आतमध्ये जाऊया. एंटर करताच इथे चरण पादुका आहेत, त्याचे दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. मंदिराच्या आजूबाजूला अशी झाडं लावली आहेत, त्यामुळे हिरवंगार वातावरण झालं आहे आणि पावसामध्ये तर खरंच खूप भारी वाटतं हे मंदिर. वरतीच येतात तुम्हाला नंदी महाराजचं दर्शन होईल. चला आपण दर्शन घेऊन पुढे जाऊया. महाशिवरात्रीच्या वेळी या मंदिरामध्ये खूप गर्दी असते. मंदिरामध्ये आल्यावर तुम्हाला मोठं असं शिवलिंग दिसेल. शिवलिंगच्या समोरच शंकर देवांची आणि पार्वती माताची सुंदर अशी मूर्ती आहे. मूर्तीमध्ये गणपती बाप्पा आणि श्रीदेव कार्तिक यांना मांडीवर घेऊन आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्याआधी ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही पण एकदा येऊन नक्की व्हिजिट करा श्री शेषनाग शिव मंदिर.